राम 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 सीता राम राम राम.
राजा राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम.
राजा राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम राम.
भूक लागली, वागदऱ्यासारखं गाव बघायचा. कोण? साधू. आणि रस्त्यानं निघाल्याबरोबर भजन करीत चालायचा. डोंगरावर बसून बी भजनच. पण जसं जसं गाव जवळ येईल तसं तसं आवाज मोठा काढायचा. कशासाठी? लोकायला कळाव कोणीतरी यायलंय म्हणून. गाव जवळ आल्याबरोबर राजा राम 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 सीता राम राम राम. कोणीच येईना गावात शिरला तरी बी साधू. रोजाचे भजने भजन करून आरडायले, कशाला जायचंय भजन ऐकायला? मग ते साधू गावात येऊन देखील कोणी दरवाज्यात बी येईना. दिवस निघायला. मग साधून मंत्र बदलला. काय बदलला? मंत्र बदलला. ज्या कुटुंबामध्ये ज्या झोडप्याला लेकरू बाळ नव्हतं त्या झोडप्याच्या दारामध्ये मोठ्यानं येऊन भजन म्हणायला सुरू. कशासाठी पण?
पोटासाठी. अरे जो एक रोटी देगा उसे एक बेटा होगा. असलंही शिकावं लागतंय. कशासाठी? पोटासाठी. जसे ते नवनाथ पेटी घेऊन येतात आपल्याकडे, असे स्वरात गातेत महाराज. काही भजनाचं आयुष्य गेलं पण फिटिंग स्वराची आली नाही. पण ते जे नवनाथ येतात गोसावी पेटीवर असे स्वरात गात येतात. तसला फक्कड साधू स्वरामध्ये गात याचा. अरे जो एक रोटी देगा उसको एक बेटा होगा. मोठ्या मोठ्यानं म्हणायला सुरू केलं. कुठं? ज्याला संतती नव्हती त्याच्या दारामध्ये. साधू हुशार असतात महाराज. ते त्या माता माऊलीनं ऐकलं. आतापर्यंत आपण भजन देवाच्या नावाचं ऐकलंय, पण कोण दारामध्ये आलंय आणि वेगळाच मंत्र म्हणायलंय. दारात येऊन बघितलं तर त्या साधून दारात आल्याबरोबर त्या माता माऊलीकडं पाठ केली. पाठ करून म्हणायला सुरू केलं पुन्हा, अरे जो एक रोटी देगा उसे एक बेटा होगा, अरे जो एक रोटी देगा उसको एक बेटा होगा. असं म्हणायला सुरू केल्यावर लेकरू बाळ नसणारी माता माऊली म्हणली, महाराज तुम्ही म्हणायला एक भाकर दिली तर एक लेकरू होईल, हा, आणि मी जर तुम्हाला 5 भाकरी दिल्या तर काय? ओ, पण ते फक्कड मोतीराम महाराजासारखं होत. 5 भाकरी दिल्यास तर बाई तुला 5 लेकरं होते. नवऱ्याची नजर चुकविली आणि घरामध्ये गेली, स्वतःला ना पती पत्नीला जेवायला केलेल्या भाकरी, भाकरी, शेंगदाण्याची चटणी, लोणचं, हिरव्या मिरच्याचा ठेसा, भाजलेले शेंगदाणे चिरगुटामध्ये बांधून पदराच्या आड नेऊन त्या साधूच्या झोळीमध्ये टाकली. झोळीमध्ये भाकरी 5 पडल्याबरोबर साधून मंत्र बदलला महाराज. राजा राम राम राम, सीता राम राम राम. मंत्र बदलेत म्हणत म्हणत साधू डोंगरावर गेला. जबान काय गेली? अगोदर केली एक रोटी दिली तर एक लेकरू होईल, पण त्या माऊलीनं पाच भाकरी पाच लेकर. अहो सालाबाद प्रमाणे पाच लेकर झाले महाराज त्या माऊलीला. किती लेकर? हा, ह्याला वाणी पिकलेली म्हणतात. विढाला विढाला.